तर विराने ना सपा मावशीने घेतलेला ड्रेस घातलाय आणि त्याच्यावरचा स्कर्ट आम्ही काय अजून घातलं नाही, आम्ही थोड्या वेळाने घालणार आहे. आमच्या पिल्लुडीला ना गरमी हो. सपना मावशीने घेतलेला स्कर्ट ड्रेस किती छान. हा, आणि
तर फायनली आम्ही निघालोय आता सपूच्या बर्थडेला. आणि बच्चा हे एवढं हातात राहिलं ते पिस्ता. तर मित्रांनो, आज आहे सपूचा बर्थडे ना, आम्ही चाललोय सपूच्या बर्थडेला ना. आता आम्ही निघालोय 9:30 वाजता. तर एवढा उशीर झालाय की बस रे बस. आता मी दरवाजा लॉक करतोय, बाकीचे मेंबर सगळे बाहेर येऊन थांबलेले. मुक्कार टाइम झालाय. नवरी तर नटून बसलेली मंडपामध्ये. हा, ते काय बर्थडे गर्ल नटून बसलेली. तर मी लॉक करतो. तर फायनली आम्ही आलोय आता हॉटेलला. आणि आमच्या बच्चा काय करते मला बघू द्या आधी, इकडे बघू तिला. आई फार तोंड सोडून दिलं रे तिनं. ती पण मम्मी आणि पप्पा ह्याच हॉटेलला आणि मला दुसऱ्या हॉटेललाच नाही ती. तर डोकं सर फिरलं ना तो सारखं आयसू की ठणकत धरी डायरेक्ट.
काय रे पिल्लू, कुठे फिरायला? फिरायला हा मग फिरायला.
आणलाय, चलो.
चलो.
अरे वा, अरे वा. यो बच्चा, लाईट चालू आहे फॅनला. कुठं बसायचं? मध्ये बसू जरा.
केक कुठं कट करायचा?
खातेच करू.
आपण एकदा येऊ नसेल काय एवढं गाडी.
आपली जागा फिक्स. हा टेबल नाही तर तो टेबल राहत. फॅन खालीच घेतला असतं का जरा तिकडे. इथं तिसरा आहे.
आम्ही दोघी इथेच बसतो.
हा, बसा, बच्चांना घेऊन मोकळ्या याच्यातच बसा. हा इकडून. हाँ, ज्वाइन कर दो. ये यही ज्वाइन करेंगे ना. हाँ हाँ हाँ, खाने के लिए ज्वाइन कर दो. बाजूला होय का थोडी चिमटा बस बस. आता जेवणाची ऑर्डर दिली, बाकीची जनता सगळी इथं बसली आणि यांचं चाललं इकडं फोटोशूटचं आणि अजून जेवण तर बाकी आहे. तर ह्या दोघी आता बघू काय करताय. किती फोटोग्राफी, किती किती बघू, किती पोज देऊन फोटो काढते, मला पण बघायचंय. आता मी तर काढत नाही, मी फक्त इकडून असं थोडंसं बघतो, ट्राय करून पाहतो मी, मला जमतंय काय आपल्या गरीबाच्या मोबाईलमध्ये. अरे वा, काय फोटो काढून राहील, वाह क्या फोटोग्राफी आहे. अरे वा वाह, क्या पोज आहे, काय कॅमेरामॅन आहे, ऍक्शन करो.
अरे बा, व्हिडिओ चालू. तर इधर तो कुछ आया है, पार्सल आला आपलं. वाह, त्यांना चालू आहे तिकडे फोटो म्हणा, आपल्याला आलेलं आहे. खापरा आला. ऐ, हो हो, थांबा थांबा थांबा, धरून राहा ताट, धरून राहा, धरून राहा. हाँ, थोड़ा उधर रखो. ये भी उधर उठाओ.
आपके साथ में है ना?
हाँ, सब साथ में है, लेकिन रुको रुको, ये सगळं साथ झालं असतं नाही इथं. एक तो ए कट करके उसके पीस उधर दे दो उनको, उधर ही दे दो. ये बच्चे की वजह से. तुम्हाला काय वाटलं? यो फाफडा आणलाय आणि याला टोकर वाटली.
टोकरच दिली.
म्हणजे टोकरीवरच केलेलं राहतो. दादा, घ्या ना, कडक आहे, पापड सारखं आहे.
घ्या घ्या.
का? स्टार्टर फाफड़ा और क्या है? सोयाबीन, सोयाबीन नहीं, ये क्या है रे? पनीर, पनीर चिल्ली ना?
पनीर चिल्ली.
बच्चे काय बघते रे वर? काय कॉ थांब, तुला दूध प्यायचं. दार दिसते, मस्त चटणी ना.
हम्म.
तर फायनली सब्जी आलेली आहे आपली, मस्त अशी.
गव्हाच्या आहे ना?
हा, मस्त टेस्ट भारी लागते, कुरकुरीत का असते ना. गवचा खिचडा रख दो उधर यार, रहने दो उसमें. आणि इकडं आहे दुसरी भाजी स्पेशल. हा, दे दो आशू, बासुरी स्पेशल दे दो. बस, इकडं धरायला दे त्याला. हा, तर इथं आता मस्त अशी स्पेशल डिश आलेली आहे आणि वाटत नाही मला त्या सपू पार्टी देणार आहे, पप्पाचा पैसा जाणार आहे आज.
कुणी द्या, आपलं काही नाही.
सकाळपासून विचारून झालं ना, आता तुम्हीच द्या कोण देणार?
काय? कालपासून मी बाबा तुला विश करू राहिलो, कालपासून विश करतोय त्यासाठी.
पप्पा देणार आहे का तू देणार आहे? पप्पा देणार आहे, तू कॅन्सल, पप्पा नाही, मी नाही, तुम्हीच.
काय रे आशू? काय रे आशू, कालपासून विश करतोय, म्हणलं आता सपू पार्टी भेटेल.
हा.
काय झालं?
का तर तुम्ही पण करा वर हात.
मग आता आम्ही तर करणार होतो. ते करणार होते, तुम्ही चार वेळेस विचारत्या.
मग तुम्ही घडी घडी विचारता ना, त्याच्यापेक्षा तुम्हीच करा मग.
तुम्ही विचारत्या कशाला मग चार वेळेस?
मला असं वाटतंय तुम्ही घडी घडी विचारता, याचा अर्थ तुम्हाला द्यायची बाप्पा.
देऊ वाटते.
देऊन टाकी, जाऊ दे. नको अरे, नको काळजी करू, आज पार्टी देऊन टाक.
देऊन टाका.
पप्पा आहे म्हणलं टेन्शन नाही.
जेवण झालंय आता आणि आम्ही चाललोय वरती सपनाचा केक
काय आणलं केक? चला हो, चला
खोड आहे खोड.
कट करायला.
लय काय.
सपना थोडी नाराज झाली होती बर्थडेच्या दिवशी.
आणि ना बरं कसं फुलं माझ्या.
वाव, लयच भारी सरप्राईज आहे.
एकच नंबर.
खोलो, चाबी लेके आए ना? थांबा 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 थांबा, खोलायचंय अजून.
चावी काय इथं?
मग लोक तोडून फुगे फोडून जातील गावात.
हा.
बघ
आता लॉक उघडते.
आतमध्ये जाऊन आहे ना, पहिले दोन त्या लाईटी खालच्या चालू कर, ते आपण भाडं देईल त्याला.
पप्पाने सरप्राईज दिलंय सपनाला.
पप्पा सरप्राईज आहे.
पप्पाने सांगितलं होतं, पप्पा म्हणजे तयारी करून ठेवा बरं का थोडी.
गोड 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 गोड.
कुठे गेली इथं का? आवडला.
कोळपेवाडीच्या मानाने लय भारी. चला वर चला, राहा उभे, चला. हो, एक साईडला राहा उभे, तिकडून टप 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 आज जाई ना साईडला.
चला, हा, चला, चला.
घ्या उरकून जाऊ निघून आता. तर या ठिकाणी आता आहे ना केक कट करायचा आहे.
घ्या ना इकडून आपण.
तुम्ही जा ना जोडी जोडी ना, एक साईड ना दोघं जण उभे राहा, दोन साईड ना इकडून तुम्ही उभे राहा. वा ना इकडून दादा, वा इकडून.
चला.
हाँ, आ जाओ भैया, हम भी जाएंगे ना फिर. हमने क्या किया है? अरे हो गया हो गया, अभी नहीं जाएगा.
नहीं जाएगा, लाइट जनरेटर चालू किया.
नहीं बस एक एक टच करके रखो. ओके ओके.
फोटो ते काढून घ्या बरं का.
हो,
हा.
अरे happy birthday to you, happy birthday to you Sapna, happy birthday to you.
छोटा बच्चा आहे.
टाळ्या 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 खाल्ला.
टाळ्या,
हे आमच्या घरात असा एक पोटला पोट पोट.
पोट आला, पोट.
आ काय छान
छान छान.
टकला. अरे एक एक जण घाल.
आधी मी घालणार. हा.
घाला रपा रपा, चला. जेवण कमी करेल बरं का.
थोडंच खाली.
फोटो निकालने के लिए
हा, धर का. हा.
तर इथे सपनाचा बड्डे ज्या दिवशी पूजा होती त्याच दिवशी होता आणि म्हणजे पूजा होता होता आणि सगळ्यांचे जेवण करता करता आम्हाला संध्याकाळचे खूप टाईम झाला होता, म्हणजे 4 वाजले होते. त्यानंतर मग मिस्टरांनी पुन्हा तिकडचं सामान काही इकडं घेऊन आले होते, तर ते सामान आणण्यात आणि याच्यात करतात संध्याकाळचे 8 वाजले, म्हणजे 8-9 वाजून गेले होते. आणि मग सपनाला वाटलं आता माझा बड्डे होतो का नाही, कारण की 9 वाजले इथंच. तिला वाटलं आता हॉटेल वगैरे बंद होतील आणि आमच्या कोळपेवाडी गावात तर इथे काही हॉटेल वगैरे नाही, आम्हाला थोडं लांब जावं लागतं इथून, म्हणजे झगडे फाट्याच्या पुढं शिर्डी हायवेला आम्हाला जावं लागतं तिकडं हॉटेल. आणि हे बासुरीच थोडं बरं आहे त्या रस्त्याला, मग आम्ही इथं जातो. तर सपनाला वाटलं आता बड्डे होतो का नाही, मग ती थोडी नाराज झाली. मग त्याच्यानंतर पण आम्ही पण खूपच थकलेलो होतो, पूर्ण दिवसभर पूजेची तयारी करायची होती आणि सामान पण लावायचं होतं, घरातील भांडे वगैरे सगळे घासून वगैरे लावायचे होते, तर त्याच्यामध्ये बरंच थकल्यावानी झालं होतं. आणि वीरा पण रात्रीची मला जाग होते आणि पूजेच्या दिवशी तर ती कोणाकडे जात नव्हती जास्त, मलाच घ्यावं लागलं तिला. तिने मला त्या दिवशी खूप थकवलं होतं, त्याच्यामुळे मला तर इतकं जास्त थकल्यावानी झालेलं होतं. आणि झोप पण खूप येते, कारण की ती रात्रीची जाग होती 3 वाजेपर्यंत, मग दिवसाची अशी जास्त झोप लवकर येते. आणि तर आम्हाला 11 हॉटेलमध्येच वाजले होते, खूप टाईम झाला होता बड्डे सेलिब्रेशनला. पण तरी पण छान बड्डे झाला सपनाचा. पप्पांनी तिला सरप्राईज, म्हणजे पप्पा करणार होते तिचा बड्डे. पप्पा म्हणते ह्या एका महिन्यात दोघींचा बड्डे, तर एक मम्मी करेल एक पप्पा करेल.
मुंबई जाने को बहुत टाइम हो गया. तर फायनली आम्ही निघालो आता जेवण करून रिटर्न आणि मस्त असा सेलिब्रेट झालाय सपूचा बर्थडे.
नाही, पैसे पण घेऊन टाकेल पप्पा नाही.
आणि इकडं बच्चे लोकांची चालली दररोजच्या प्रमाणे
हो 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 गरम झालं तिला गरम.
टेस्टिंग. काचा खाली केल्या.
हा. ये म्हणजे शोम पापली शोम पापली.
चला मग आता आम्ही निघतो. हा कस का वाटला?
मग बबडे का तू?
भारी वाटला.
बबले तू?
आणि ठरल्याप्रमाणे आपलं एकच वाटेल
इकडं माहिती
बासुरी.
हा ना, मी म्हणते दुसरी का.